नमस्कार, जय भीम मित्रमैत्रिणींनो. आज सहा डिसेंबर निमित्त बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहूयात आणि त्यांच्याप्रती आदर प्रकट करूयात. परंतु हा व्हिडिओ सहा डिसेंबरपुरता मर्यादित नाही आहे. हा जनरल नॉलेजच्या आपण डे टू डे लाईफमध्ये अनेकदा निर्वाण शब्द ऐकतो, काही वेळा आपण परिनिर्वाण शब्द ऐकतो आणि महापरिनिर्वाण भगवान बुद्धाचं जे झालं होतं त्याला म्हणतात, तर ते ते देखील ऐकतो. आणि भगवान महावीर यांच्या संदर्भात देखील महापरिनिर्वाण हा शब्द वापरला जातो. तर या टर्म्स ज्या आहेत या नेमक्या काय आहेत, माझं अंडरस्टँडिंग काय आहे, मी आता बराच वाचन करत असतो आणि मी बुद्धाच्या साहित्यामध्ये वाचत असतो आणि मी इगतपुरीच्या विपश्यना सेंटरचं साहित्य वाचतो, गोयंका गुरुजींचे लेक्चर्स ऐकले आहेत, त्याच्यावरून मला काय अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि हे प्रॉपर ऑथेंटिक सोर्सेसमधलं माहिती आहे. तर अनेकदा आपण म्हणतो की त्यांना निर्वाण प्राप्त झालं, व निर्वाण को प्राप्त प्राप्त हुए, जसं स्वर्गवासी झाले, वैकुंठवासी झाले, तसं जनरल निर्वाण शब्द आजकाल लोक वापरतात आणि पूर्वीपासून वापरतात. आणि हा काय फक्त बौद्ध संस्कृतीत नाही, तर हा ब्राह्मण संस्कृतीमध्ये देखील हा शब्द वापरला जातो, निर्वाण शब्द सर्रास. म्हणजे एखादा संत व्यक्ती गेला, सोडून गेला, शरीर सोडून गेला, तर त्याच्याबद्दलही स्वर्गवासी झाले, वैकुंठवासी झाले. आणि एखादा दरोडेखोरही गेला, बलात्कारी भ्रष्टाचारी गेला, एखादा राजकारणी गेला ज्याने खून केले, दंगे केले, दरोडे के पाडले, त्यालाही स्वर्गवासी म्हणतात, वैकुंठवासी म्हणतात. तर हे असं जनरल प्रचलनात आहे, पण याचे अर्थ जे आहेत ते वेगळे असतात, प्रत्यक्षात आध्यात्मिक अर्थ वेगळे असतात. निर्वाण हा जो शब्द आहे याचा अर्थ भगवान बुद्धाच्या साहित्यामध्ये जो दिलेला आहे तो म्हणजे निर्वाणाची अवस्था प्राप्त होणे, म्हणजे सत्याचा जे नित्य आहे, म्हणजे अनित्य नाही, जे इम्परमनंट नाही, जे परमनंट आहे, शाश्वत आहे, जे बदलत नाही, अशा सत्याचा साक्षात्कार करणे, ते प्रत्यक्ष अनुभवातून ते जाणून घेणे, याला निर्वाण म्हणतात. याला निर्वाणचा साक्षात्कार म्हणतात. आणि ह्याचा साक्षात्कार कुठे होतो, तर हा स्वतःच्या शरीर आणि मनामध्ये होत असतो. हे काय असं निर्वाण कुठून तरी आकाशातून येतं, स्वर्गातून येतं, एक असं काही नाही आहे. हा साक्षात्कार जे शाश्वत जे आहे, न बदलणारं, ते आपल्या आत शरीर आणि मनाच्या आतच ते बघावं लागतं. याला निर्वाण अवस्था म्हणतात. म्हणजे निर्वाण म्हणजे मृत्यू नाही, निर्वाण हे जिवंत असताना अनुभवलेलं सत्य असतं. आणि जे परम सत्य ज्याला म्हणतो आपण, आपल्या शरीर आणि मनाच्या पलीकडे जे सत्य आहे ते सत्य. तर ते तुम्हाला आम्हाला जाणून घेता येतं का?
यस, नक्कीच सगळ्यांना जाणून घेता येतं, पण त्याच्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. मन त्या प्रतीची शुद्धता मनाची अचीव करावी लागते, मन तीक्ष्ण करावं लागतं तेवढं, आणि ते मन शुद्ध झाल्यानंतर मग निर्वाण अवस्था प्राप्त होते. निर्वाण अवस्था प्राप्त होणे म्हणजे अरहंत होणे का, म्हणजे बुद्ध होणे का? तर अरहंत आणि बुद्ध यांना परमनंट निर्वाण अवस्था प्राप्त झालेली असते, म्हणजे ते ऑल the time त्या सत्याच्या संपर्कात असतात. परंतु निर्वाण अवस्था प्राप्त होण्यासाठी अरहंत किंवा बुद्ध, सम्यक संबुद्ध होईपर्यंत वाट बघावी लागत नाही. ती त्याच्या आधीच निर्वाण अवस्था जर प्रयत्न करत असेल एखादा सत्याच्या मार्गावर, सत्यशोधनाच्या मार्गावर, तर ती त्यांना मिळू शकते. मग ते कोणीही असोत, ते काळे असोत, गोरे असोत, स्वतःला ब्राह्मण म्हणणारे असोत, अस्पृश्य समजले जाणारे असोत, कोणी असो, महिला पुरुष, हे जे जे सत्याचा शोध घेतात, मन शुद्ध करतात, मन तीक्ष्ण करतात, त्यांना ह्या शाश्वत परमनंट जे सत्य आहे याचा साक्षात्कार होतो. मग आता हा साक्षात्कार ज्यांना पहिल्यांदा होतो याला सोतापन्न हा शब्द आहे. आणि निर्वाण हे निब्बाण या पाली प्राकृत भाष प्राकृत भाषेतला मूळ शब्द आहे. संस्कृत जी नंतर निर्माण झाली तिच्यामध्ये निब्बाणचं निर्वाण असं ब बदल करण्यात आला. ओरिजिनल शब्द हा निब्बाण आहे. आणि भगवान बुद्धाचं महापरिनिब्बाण सुत्त नावाचं एक खूप महत्त्वाचं मोठं सुत्त आहे की जे भगवान बुद्धाने उपदेश करताना आपले जे भिक्खू होते, लोक होते, श्रावक त्यावेळचे, त्यांना ते सुत्त सांगितलेलं आहे आणि ते आजही उपलब्ध आहे. त्याच्यावर पुस्तकं आहेत, लेक्चर्स आहेत, यूट्यूबवर बघितलं तर सगळं सापडतं. तर पहिल्यांदा या सत्याचा साक्षात्कार करणाऱ्यांना श्रोतापन्न म्हणतात. म्हणजे श्रोतापन्न म्हणजे काय अवस्था असते, तर हे सगळे आपल्यासाठी थेरी आहे. जेव्हा एखादी व्यक्ती श्रोतापन्न पद आचीव करते तेव्हा त्याला ते अनुभवायला मिळतं. निर्वाण ही अशी अवस्था आहे की जिचं वर्णन करता येत नाही. भगवान बुद्ध म्हणलेत की हे मी तुम्हाला वर्णन करून सांगूच शकत नाही, कारण ते तुम्हाला समजणार नाही, ते तुम्हाला अनुभवावं लागेल. तर का समजणार नाही? कारण ही अवस्था इंद्रियातीत आहे. म्हणजे आपले जे पाच अवयव इंद्रिय आहेत आणि मन आहे यांच्या कॅपॅसिटीच्या पलीकडे आहे. म्हणजे याचं जेव्हा संपूर्ण शुद्धीकरण आपलं होतं तेव्हा मन आपल्या पाच इंद्रियांच्या पलीकडे जातं आणि मग ही अवस्था जाणून घेऊ शकतं, जी परमनंट असते. म्हणून निर्वाणाचं वर्णन कोणीही दुसऱ्यासाठी करून सांगू शकत नाही आणि ते केलं तरी ते सांगितलेल्या व्यक्ताला व्यक्तीला ते समजत नाही, कारण ते इंद्रियांच्या पलीकडचं असतं, समजून घेण्याच्या पलीकडचं. मग श्रोतापन्न ही अशी अवस्था असते की ही वन वे अवस्था असते मित्रांनो. एकदा निर्वाणचा साक्षात्कार काही सेकंद, काही क्षण, काही मिनिटासाठी झाला की ती व्यक्ती श्रोतापन्न होते आणि मग इथून वन वे त्या त्या व्यक्तीचा ट्रॅफिक चालू होते. म्हणजे ते पुन्हा परत अधोगतीला जात नाहीत अध्यात्मामध्ये. तोपर्यंत मात्र त्यांची अधोगती होऊ शकते. त्यांनी जर निगेटिव्ह कर्म केले मनाचे, शरीराचे, वाणीचे, तर ते रिव्हर्स होऊ शकतात. मग निर्वाण ॲक्च्युली गोयंका गुरुजींच्या मतानुसार त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार निर्वाणाच्या आधी, श्रोतापन्नाच्या आधी एक चुन्न श्रोतापन्न नावाची अवस्था असते, आध्यात्मिक अवस्था. ती अवस्था प्राप्त झाली की वन वे ट्रॅफिक सुरू होतं. पण जनरली मानलं जातं की एकदा तुम्ही शो स्रोतमध्ये पडले, स्रोतमध्ये पडले म्हणजे स्ट्रीममध्ये पडले की तुम्ही वन वे तुमचं ट्रॅफिक चालू होतं. पुढे सात वेळा फक्त तुम्हाला जन्म घ्यावा लागतो बिफोर you can liberate, तुम्ही अरहंत होण्याच्या आधी. अशी थेरी आहे. आता ही थेरी कोणाला मानायची नाही मानायची, कोणाला त्याच्यात रस आहे तो वेगळा भाग आहे, पण हे दिलेलं आहे ब बुद्धाच्या साहित्यामध्ये. मग निर्वाण अवस्था प्राप्त झाल्यानंतर देखील जर एखादा मन शुद्ध करत राहिला, साधना करत राहिला किंवा राहिली, तर त्या लोकांना पुढची जी जी अवस्था येते ती सकदागामीची येते. ही म्हणजे पुन्हा फक्त एकच जन्म त्यांना मिळणार. मग तो कुठला तरी वरचा जन्म असेल किंवा मनुष्य म्हणून ते परत येणार आणि मग त्या जन्मामध्ये ते अरहंत बुद्ध होणार. आणि त्यानंतर अनागामी नामाची अवस्था येते. ही शुद्ध जसं जसं शुद्धीकरण अजून होत जातं निर्वाण अवस्थेच्याही पलीकडे, तर त्यानंतर मग अनागामी अवस्था येते. अनागामी म्हणजे ते याच शरीरामध्ये ते पुढे भविष्यामध्ये ते अरहंत होणार. आणि मग शेवटची अवस्था जी येते ती अरहंत येते. आता अरहंत आणि सम्यक संबुद्ध यात फरक असा असतो की सम्यक संबुद्ध हे जी ही विपश्यना विद्या असते, जी शुद्धीकरणाची विद्या असते, धम्म असतो मुक्तीचा, हा समाजामधून पूर्ण हे झालेला असतो, विसरलेला असतो समाज. आणि ती एक्झॅक्ट प्रज्ञेचा अभ्यास कसा करायचा, ज्ञान कसं मिळवायचं, हे जेव्हा नाहीसं झालेलं असतं तेव्हा ही व्यक्ती जी असते सिद्धार्थ गौतमसारखी, ते स्वतःच्या प्रयत्नांमधून हा मार्ग शोधून काढतात आणि मग ते बुद्ध होतात. याला सम्यक संबुद्ध म्हणतात. आणि त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांची वाणी ऐकून किंवा त्यांच्या साहित्याचा अभ्यास करून किंवा त्यांच्याबरोबर मेडिटेशन करून जे लोक मुक्त होतात त्यांना अरहंत म्हणतात. आता अरहंत जे झाले ते जेव्हा शरीर सोडतात त्यावेळेला परिनिर्वाण होतं आणि ज्यावेळेला सम्यक संबुद्ध शरीर सोडतात त्यावेळेला महापरिनिर्वाण होतं. तर अशा प्रकारे ह्या टर्मिनॉलॉजीज असतात. तर ह्या अनेक प्रकारे ह्या अनेकदा ह्या चुकीच्या पद्धतीने वापरल्या जातात. तर ह्या जर व्यवस्थित वापरायच्या असतील आपल्याला तर ह्या असा त्याचा अर्थ आहे. आणि बोधिसत्व म्हणजे काय असतं की हा पुढे पुढचे जेव्हा यांचे एक्झिस्टन्सेस येतील त्यावेळेला हा व्यक्ती किंवा ही व्यक्ती बुद्ध होणार आहे. त्या व्यक्तीला आत्ता किंवा मागचे ज्यां त्यांचे जे अस्तित्व असतात याच्यामध्ये बोधिसत्व असं शब्द वापरला जातो. तर हे समजून घ्यावं आणि इतरांना देखील शेअर करावं. पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांना आणि भगवान बुद्धाला नमन करून हा व्हिडिओ मी संपवतो.